प्रणाम. काही वेळेला काही गोष्टी या एकाच वेळेला अनेक जणांना कळतात. टीव्हीवर अशी गंमत होते ना की प्रत्येक चॅनल तीच बातमी त्याच दृश्यांसह दाखवत असतो आणि प्रत्येक जण त्याच्या खाली ओळ टाकत असतो एक्सक्लुझिव्ह. आता सगळ्यांनी जर ती बातमी दाखवली आणि सगळ्यांनी तीच दृश्य दाखवली, जशीच्या तशी दाखवली, तर ते एक्सक्लुझिव्ह कशी? आता मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते एक्सक्लुझिव्ह आहे का नाही हे मला माहिती नाही. आणि का माहिती नाही याचं कारण असं आहे की मला ज्या सोर्स कडून ही बातमी कन्फर्म झाली, किंवा तो सोर्स असं म्हटलं हॉर्सेस माउथ सारखा आहे की, पण त्यांनी ती बातमी आणखीन काही लोकांना सांगितली असावी असं मला वाटतं. आणि त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्यक्षामध्ये आता आम्ही आज बरेच व्हिडिओ करतोय, तर त्यामुळे हा व्हिडिओ रिलीज केव्हा होईल मला माहिती नाही, होईल पण कर कदाचित त्याच्यापूर्वी एखाद्या चॅनलवर म्हणा किंवा कुठल्या युट्यूबवर, विशेषतः चॅनलवर ऑलरेडी ही बातमी आली असेल तर तुम्ही मला दोष देऊ नका. तुम्ही म्हणा की ठीक आहे अनिलजी, तुम्हाला वाटलं तुम्हाला एक्सक्लुझिव्ह बातमी मिळाली आणि ती तुम्ही सांगताय, पण ती एक्सक्लुझिव्ह नाहीये, तुमच्या मित्रांनी ती आणखीन पण काही लोकांमध्ये लीक केलेली आहे आणि त्यामुळे ती आणखीन पण ठिकाणी आली. पण त्याच्यात काय गैर आहे? टीव्हीचे न्यूज चॅनल नाही का एका वेळेला एकच बातमी, तुम्ही बघा ना, मी तर माझ्याकडे असे लाईनीनी चॅनल आहेत ना, असे असे करत जातो ना, त्या बातमीचं कंटिन्युएशन मिळतं. लाईव्ह मध्ये तर मिळतच मिळतं तुम्हाला, पण बातम्यांमध्ये देखील मिळतं. त्याच दहा बातम्या सारख्या असतात, दोन तीन वेगळ्या असतात. त्यामुळे मी जे सांगतोय त्याच्या मी असं गौप्यस्फोट आहे असं दावा करत नाही, किंवा एक्सक्लुझिव्ह असं नाही, कारण ही आता माहिती आहे. निदान एक वरिष्ठ वर्तुळ जे असतं, संपादकांचं असतं, पत्रकारांचं असतं, त्यांना तरी माहिती आहे. आणि ती गोष्ट अशी आहे की थोडी तुम्हाला ती धक्कादायक आहे, आश्चर्य वाटेल कदाचित. काही जण म्हणेल काय सांगताय काय, खरोखर खरोखरच असं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आणि याची लक्षणं आधीपासून दिसत होती की मनोज जरांगे जे आहेत ते काय म्हणतात त्याला, आधी असे होते, मग असे झाले, मग असे झाले, मग वाकले, मग झुकले, मग आडवे झाले, मग सरपटायला लागले. ते सगळं आपण पाहिले ना, ते ना काय म्हणतात त्याला, असा फणा काढून डोलण्यापासून सरपटण्यापर्यंतच्या त्यांच्या सगळ्या अवस्था मनोज जरांगेंच्या या पाहिल्यात. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी <laughs> त्यांच्यासमोर ज्या काही पुंगी वाजवली किंवा पुंग्या वाजवल्या त्यातल्या एकेका पुंगीवर ते हळूहळू कसे डोलत गेले आणि हळूहळू कसे आधी फुतकार टाकत होते, हा जिभल्या असा तो वगैरे करत होते, ते सगळं कसं हळूहळू हे झालं. आणि मग नंतर ते कसं त्या नव्या मुंबईत तर त्यांनी शिंद्यांच्या हस्ते सेलिब्रेट केलं, दूध पण प्यायले हा आणि सेलिब्रेट केलं. तिथपासून तर ते परत सगळं फिसकटलं, परत उपोषण, परत हे, परत ब्लॅकमेलिंग, सगळं आपल्या डोळ्यासमोर घडलंय. पण त्याच्यातलं एक सूत्र तुमच्या लक्षात येत होतं की ब्राह्मण म्हणून ते फडणवीसांचा द्वेष करतात, ब्राह्मण म्हणून फडणवीसांचा द्वेष करतात आणि मराठ्यांना दिशाभूल करून ब्राह्मणांविरुद्ध भडकवायचं आणि ब्राह्मण विरुद्ध मराठा असा संघर्ष करायचा निर्माण, हा त्यांचा डाव होता. म्हणून ते फडणवीसांवर वाटेल ते आरोप करत होते. जे केलं नाही हे त्यांना माहिती होतं फडणवीसांनी, ते सुद्धा आरोप ते फडणवीसांवर करत होते, करत होते ना, नाव घेऊन करत होते, वाटेल त्या गलिच्छ शब्दात त्यांच्याबद्दल बोलत होते, कारण त्यांना माहिती होतं की याच्यात माझा फायदा आहे. हे ब्राह्मण विरुद्ध मराठा लावलं की मराठा आणखीन यांनी माझ्याबरोबर येईल, कन्सॉलिडेट होईल. पण त्याच वेळेला एकनाथ शिंदे हे स्वतःच मराठा असल्यामुळे आणि मर्द मावळे आहेत ते, त्यामुळे मान सेनापती आहेत, मावळे कसले सेनापती आहेत, त्यामुळे त्यांनी बरोबर याला कुठे पकडायचं, कसं हे करायचं, ते असतात ना सर्पमित्र असतात, त्यांना सर्पमित्र म्हणतात खरं, याचं कारण ते हल्ली पकडल्यानंतर मारत नाहीत, त्यांना सोडून देतात जंगलात, म्हणून त्यांना मित्र म्हणतात. नाही तर पूर्वी साप दिसला की त्याला ठेचायचा, त्याला सोडायचा नाही, अशी लोकांची प्रवृत्ती. मी पण लहानपणी मी जिथे राहत होतो तिथे इतके साप निघायचे, अरे बाबा बाबा, प्रॅक्टिकली दर दोन चार दिवसाला एक मोठा साप, छोटा साप काहीतरी निघायचंच. आणि आमचा नळ होता तो सार्वजनिक सारखा होता, त्यामुळे त्या नळाच्या तिथे ते बहुतेक पाणी प्यायला यायचे काय मला माहिती नाही, पण दुपारच्या वेळेला तिथे एक झाड होतं, तिथे तरी असायचे जिथे आम्ही खेळायला जायचो तिथे. आणि मग ते साप मारणं हे आमचं त्यावेळेला हे होतं. आणि आम्हाला त्यावेळेला हे सगळं प्राणीमित्र वगैरे प्रकरणच नव्हते ना आमच्या लहानपणी, म्हणजे झाले हो, आता मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे, त्यावेळेला मी दहा वर्षाचा, पासष्ट वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. तर प्राणीमित्रही नव्हते, हे पर्यावरण अमुक तमुक काही नव्हतं त्याच्याकरता. कुत्र्याला दगड मारण्यामध्येच पण कुणाला गैर वाटायचं नाही त्यावेळेला. तर हा जो नागोबा होता मनोज जरांगे नावाचा, त्याला या गारुड्यांनी मस्त हे केलं. आणि शेवटी तर म्हणजे आता मदारी आणि नाग हे जरा तरी उपमा काय म्हणतात त्याला, मनोज जरांगे यांना असं वाटेल की माझा मान तरी राखला त्याच्यामध्ये, पण काही लोक तर त्यांना मदारी आणि माकड म्हणतात की एकनाथ शिंदे नावाच्या मदाऱ्याने असं माकड करून टाकलं. आता या माकडाची नवीन माकड उडी जी आहे त्याच्याबद्दलची बातमी आहे, ती दुसरीकडून मिळाली असेल, मला काय त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, चांगलं आहे ना, ठीक आहे ना, मी सांगतोय. पण मी बी सांगतोय की मनोज जरांगे यांनी एकनाथ शिंदे यांच्या पुढे टोटली शरणागती पत्करली. इतकंच नव्हे तर या निवडणुकीत तुम्हाला कुठे मनोज जरांगे फॅक्टर दिसतोय का?
नाही ना? का दिसत नाहीये? एक स्टेटमेंट फक्त केलं, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा, बरोबर आहे. पण प्रत्यक्षात असं आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारा तुम्ही, त्यांच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे की आपल्याला महाआघाडीला किंवा शरद पवारांना किंवा उबाठाला किंवा काँग्रेसला अनुकूल राहायचं नाहीये, मतदान करायचं नाहीये. आपल्याला महायुतीचा जो असेल मग तो मराठा असो ओबीसी असो, पण महायुतीचा जो असेल, आणि महायुतीचे याच दोन समाजात आहेत, त्यामुळे काही प्रश्नच नाहीये, त्यांना तुम्हाला मतदान करायचं आहे. हा मेसेज गेलेला आहे सगळीकडे. आणि त्यामुळे असं जे काही लोकांना वाटत होतं की मनोज जरांगे यांच्यामुळे काहीतरी निवडणुकीत फरक पडेल, मग काहीतरी मराठा ओबीसी आणि इतर आणखीन जाती यांचा संघर्ष दिसेल वगैरे, काही नाही. महाराष्ट्रामध्ये आता मराठा ओबीसी संघर्ष पण संपलाय, मनोज जरांगे विरुद्ध सरकार संघर्ष पण संपलाय, मनोज जरांगेंना शिक आपल्या श्रीकांत आपल्या एकनाथ शिंदे यांनी पूर्णपणे काय म्हणतात त्याला त्या टोपलीमध्ये घालून टोपली पण बंद करून टाकले असे. आता महाराष्ट्रात संघर्ष फक्त हिंदू आणि मुसलमान मतदारांमध्ये आहे, हेच खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.